बाहेर काढणार असं सोड. तर हे बघा खेकडा आहे, इकडे बघू शकता.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी Pramod गोरले, Koknatla Pramod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत खेकड्या पकडायला आणि खेकड्या पकडायला आज वेगळ्या पद्धतीने पकडणार आहोत. तर वेगळी पद्धत म्हणजे या कॅनामध्ये कोंबड्याची आतडी टाकणार आहे.
बाटली टाकणार.
काय
बाटलीत आतडी टाकणार.
या बाटलीमध्ये कोंबड्याची आतडी. हा हा बघा, हा प्रणव आहे, त्याच्यामध्ये मास्टर आहे, एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट. आता हा बघा कसा करतोय. ते पण कॅन आण.
हँड ग्लोव्ह बघ ना त्याचे.
हे बघा, हँड ग्लोव्ह बघा कसे घातले, पिशव्या. शबास. हा वा, भरतोय बघा कसा. आणि या तीन केना आहेत, ते आता याच्यामध्ये कोंबड्याची आतडी ठेवणार. हा तर हा बघा,
नाही, हाताने घे.
तर ह्या अशा कॅनामध्ये आतमध्ये ठेवणार आणि नंतर हे आता पाण्यामध्ये आम्ही ठेवणार आज रात्री आणि सकाळी बघणार किती खेकडे भेटतात त्या.
तो इथे खोल.
कसं आहे दाखव. हा वेदान, हे बघा. हा बघू कशा पद्धतीने ह्याला काय होल बिल मारली आहे.
ना वरून ठेवली.
मग इकडनं काय फाटलेलं?
हम्म.
हा हा.
हो.
आणि कसं ठेवणार दाखव. हा असं. आणि ह्याच्यामध्ये अजून एक बॉटल ठेवणार होय.
हा. हा.
मग भेटतात ना कुठल्या मिळतील.
हा.
तर बघूया आता. एवढे मंडळी आहेत, इकडे भाव्या पण आहे आणि इकडे सत्यवान आहे, सुद्या तिकडे आहे, हा प्रणव. तर बघूया.
अरे भात कर मेल्या. पण दोन टाकू.
हा
तुझ्या जास्त तार कसा आणला? काय काय तिकडे दिला ते काय ते पंक्चर होतो. पुरा पंक्चर होतो.
हे असं काय असतं?
तर
ते लांब करून टाक.
येतात पण
अरे प्रणव सगळ्या ह्याच्यात ना सेम भर.
असं काय नसतं.
मग
मग खायच्या
एकात जास्त एकात कमी काय? बुज लावतं मग खाणार कसं?
हा
बुज कसं लावणार, खाणार कसे मग?
खायची नसतं ती. वास घेण्यासाठी.
वास घ्यायला सुगंधी वास.
तर मंडळी बघा याच्यामध्ये
सुगंध बघ आता मागे झाला.
त्याच्यात कुठली पडली ना की वरती येऊ शकत नाही.
हा अडकतात.
हात अडकतो. घे दारूच्या बॉटल चढून. अजून जरा टाकले.
तू एकातच भरलं, सरळ सरळ.
अर्धी तोडायची
ह्या ते ना ह्या वास.
हा हा
ते लावायचं तो पक्षान बघितला दादा
ए प्रणव, ती पुढ्यात घे, दाखव बॉटल कशी. आता ही बॉटल आहे अशी. तर ह्याच्यामध्ये टाक, अशी टाकणार ना.
तर हातान लावा चांगला.
हम्म हम्म हा
हा झाकण लावलं चांगला. हा तर हे बघा याच्यामध्ये सोडणार असं.
हा, फिरव.
घट्ट बसव घट्ट.
हा
कुठल्या बाहेर येत नाही ना रे?
नाही.
हा
हा, बाबा टाकून लावा.
हा
झाल्या रेडी? ओके,
हा
पाडलं यार.
लाईट
तर मंडळी लाईटीचा पण काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय. पाऊस पण इकडे बघू शकता खूप पडतोय. हे बघा पाऊस पण जोरात आहे. आणि आता आपण ठेवणार आहेत या भरण्या. तर या भरण्या केना आहेत ते आपण आता पाण्यामध्ये ठेवणार आहेत.
काळो पडतात, काळो याच्यात टाका तो.
तर
त्याच्यात पोरांनी खाली नेला नाही बघ.
पाऊस आहे, थोड्या वेळाने जरा पाऊस जरा कमी झाला ना की नंतर आपण जाऊया ठेवायला आणि बघू किती खेकड्या वगैरे मिळतात काय त्या. तर
नाही घ्यावं लागेल.
काय घे
हे घे.
ते घे, ते घे, ते घे ना,
कॅन घे.
अरे या असं टाकायचं.
गुंडून दे, गुंडून दे.
आपण चाललेलो.
तर मंडळी आपण आता निघालो आहोत हे पाण्यामध्ये ठेवायला वाळामध्ये. तर बघूया चला. हे बघा कोण कोण आहेत, प्रणव, भावेश, वेदांत, मी, सत्यवान.
इकडे नाही गेली तू? इकडे काय म्हणजे?
हे पावसातून सावकाश चला रे, पायाखाली बघत चला. आता बंद. हे बघा संजय जाडी यार, तो पण आला आपल्या बरोबर आता खेकड्या पकडायला. तर चला. तर मंडळी पहिलं कॅन आम्ही लावतोय. बघा भावेशकडे कॅन आहे आणि पाण्यातून आम्ही जातोय. भावेश आहे पुढे. आता या कॅनावरती दगड ठेवणार आणि त्याच्यानंतर ते बांधून ठेवणार, कारण पाणी पण खूप आहे त्यामुळे बांधावं लागेल.
लावूया. बांधून टाकले. बांधून नाही नाही, त्याच नार नार वाजवत आलो. आता रात्री पाऊस पडला तर याला रात्री पाऊस नाही लागत होतो.
दोन येऊन टाकले.
भरावं नाही रे, रात्री पाऊस
जोरा
बाबा टाकल्या.
मोठे दोन आवडायचं रे.
चिरो देऊ काय?
काय
चिरो काय यार?
केवढा जिरा जातो?
काय अख्खा चिरो.
बरं दाखव जिरा, तेवढं दाखव जरा, चिरो ओढवून दाखव. हा पाहिजे दोन. हा
आपण मच्छरला जाऊ का?
दोन्ही
हो, नको, मच्छरला जाऊ का?
दाखव.
तर मंडळी, आता एक लावून झालेला आहे आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी दुसरा कॅन घेऊन जात आहोत.
जास्त पाणी आहे. हा.
आणि समोर दिसत आहे, दुसऱ्या ठिकाणी लावणार आहोत.
मी कशी आलो?
तर बघूया.
काय बांधला तिथे?
त्याच्यावर वावलं.
दोन्ही पण आता आम्ही लावली पाहिजे.
जरा झूम कर त्यांचं प्रमाण, जरा झूम कर.
दोन्ही टाकतो.
आता बघा इकडे धरू शकतोय.
हा तेवढा पाण्याची तेवढा बाहेर झाला, पाणी गेलाय.
पाणी कमी असतं तर वर गेलेलं असतं रे, पण आज पम्याचं नशीबच नाही. झाला की बांधून? काय बायकांचं तर रात्री रात्री जर जोरात पाऊस पडला तर येऊच लागत मध्ये.
होय.
बांधून नाही राहणार, बांधून नाही राहणार.
इथे, इथे, इथे.
आणि बांध
इकडे समोर भावेश रशी बांधतोय कॅनाला, कारण पाणी पण खूप आहे आणि पाऊस पण पडतोय आणि रात्री जर पाऊस जास्त आला तर कॅन वाहून पण जाऊ शकतात. दगडी तर ठेवलेले आहेत, तरीसुद्धा कॅनाला बांधून ठेवणं जरुरी आहे, कारण वाहून गेले तर त्याच्यासाठी रशी बांधणं गरजेचं आहे. भावेश बांधतोय. बांधलं काय बरोबर भावेश?
आता घरी गेला.
तर मंडळी, हे तिसरं कॅन आहे आणि दोन ठेवून झालेले आहेत. आता प्रणव ठेवतोय. वरती आला बघ प्रणव. दगड मोठे ठेवायला लागेल आणि चांगलं बांधून पण ठेवायला लागेल.
हा हा हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जरा पुढे कर. दगड जसं राहील तसं. हा.
दगड पडत.
बांध. कोकण चालू आहे.
होय.
दिसताय काय तुला? असं तू दिसताय काय? नाही, दगड तिथं लाव साईडने.
दगड थांब, भेटू नको.
तर इथे एक कॅन लावलेला आपण. तर आता आपण सकाळी बघणार आहोत किती भेटतात वगैरे काय. हा प्रणव आहे, हा बघा इकडे भाव्या, वेदांत. हा प्रणव सरळ ठेवा, वर ठेव, वर ठेव. नाको आहे ना रे? हा चला चालेल. तर मंडळ बघूया आता सकाळी किती खेकडे भेटतात ते. तर चला.
तर मंडळी, आपण रात्री खेकड्यासाठी
रात्री कॅना लावलेली होती ती आता घेऊन आलेले आहेत.
ते आता प्रणव वगैरे, प्रणव, भावेश आणि वेदांनी आणलेले आहेत. ते ड्रोन दोन कॅनामध्ये किती कुर्ले भेटलेत रे?
दोन.
दोन खेकडे भेटले आहेत. याच्यामध्ये आहेत, बघूया बाहेर काढ जरा. तर जास्त काय आपल्याला मिळालं नाहीत, कारण पाऊस पण होतो आहे ना रे?
हो.
पाऊस पाणी जास्त असल्यामुळे ते आज जास्त काय मिळालं नाही आहेत. तर हे बघा, दोन आहेत, बाहेर काढणार असं सोड.
तर हे बघा, हे दोन खेकडे आहेत फक्त. प्रणव प्रणव भर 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 गेला. हे बघा, हे काय आणि एक तिकडे एक आहे. तर हे बघा, हे एक खेकडा आहे इकडे बघू शकता. आणि ते काय कॅनामध्ये असे आपल्याला दोनच भेटले, जास्त मिळाले नाही रे.
नाही, पाणी
पाणी भरपूर असल्यामुळे आपल्याला जास्त मिळालं नाहीत. परत बघूया. मी पहिल्यांदाच यांच्याबरोबर गेलो होतो हे असं कॅनामध्ये आतडी वगैरे ठेवून. तर बघूया पुन्हा नेक्स्ट टाईम. तर पाऊस थोडा कमी पडला असताना तर आपल्याला मिळाला असते असा प्रणव बोलतोय, पण बघूया आता.
हा.
तर मंडळी कशी वाटली comment करून सांगू शकता आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.